शिक्षण सप्ताह अंतर्गत दिवस चौथा बोलक्या बाहुल्याचा आज आपण उपक्रम घेत आहे. तर आपण सादर करत आहे बोलक्या बाहुल्याचा उपक्रम. नमस्कार. आज आपल्या शाळेत आजोबा आणि त्यांची नात पिंकी आलेली आहे. टाळ्या वाजवा. ए पिंके, पिंकी.
काय आजोबा? काय आजोबा?
अगं पिंकी, आज आपल्याला जिल्हा परिषद शाळा एकलारा इथे जायचे आहे.
अरे वा, अरे वा, मस्त मजा, मस्त मजा.
चला मग, जिल्हा परिषद शाळा एकलारा, चला. हा, आजोबा आलेले आपल्या शाळेत, तर टाळ्या वाजवा मुलांनो. ना, कसे आहे मुलांनो? मस्त आहे ना? हा, आज आम्ही तुमच्या शाळेत आलेलो आहे आणि माझ्यासोबत माझी नात पिंकी पण आलेली आहे.
नमस्कार मुलांनो. नमस्कार मुलांनो. Clap, clap, clap.
Pinky, आज आपण या मुलांना विविध प्रश्न उत्तर विचारणार आहे जनरल नॉलेजचे.
अरे वा, अरे वा, मस्त. मला पण यांच्याशी मैत्री करायला आवडेल.
हो हो, यांच्याशी तू मैत्री कर चांगली. चला तर या मुलांना आज आपण प्रश्न विचारूया. चला, कोणाला प्रश्न विचारायचे आहे मी बघतो आता. कोणाला प्रश्न विचारायचे आहे? हा बेटा, उभी राह बेटा. हा, What is your name?
My name is Ananya.
अरे वा, अरे वा, अरे वा, काय अनन्या नाव आहे तुझं. आणि what is your school name?
My school name is ZP Primary School, Eklara.
अरे वा वा, टाळ्या वाजवा. हा, तुझा इंग्रजीमध्ये परिचय दे बाई, इंग्रजीमध्ये पूर्ण.
Hello, hi. My name is Ananya. My father name is Dnyaneshwar. My mother name is Sadhana. My sister name is Ann. My sister name is Ann, Aditya and Joy. My school name is ZP Primary School, Eklara. My village name is Eklara. My village name is Eklara. My country name is India.
अरे वा वा वा, बहुत खूप सांगितला प्रश्न. अरे वा, शाबाश नाव, टाळ्या वाजवा. हा.
हॅलो अनन्या, माझी दोस्त फ्रेंड बनशील?
हो.
सेकंड. शाबास.
हा, आता आपण दुसऱ्याला प्रश्न विचारूया. हा हा, stand up boy. What is your name?
My name is Shiva.
What is your country name?
My country name is India.
हा, आपल्या देशाचे पंतप्रधान कोण आहे?
Shri Narendra Modi.
अरे वा, आणि prime minister?
Shri Eknath Shinde.
No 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 no, prime minister विचारलं तुला मी.
Shri Narendra.
हा, गुड गुड, टाळ्या वाजवायच्या नावानं. शाबास, हुशार आहे मुलगा, हुशार आहे. हा, सेकंड कर बाबा, सेकंड. अरे वा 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 वा. हा, शाबास शाबास शाबास. हा, आता पिंकी तुम्हाला प्रश्न विचारणार आहे. पिंकी पाहणार आहे कोण आहे तर. हा, उभी राह.
हॅलो.
हाय.
माझी मैत्रीण बनशील?
हो.
हा, सेकंड. हा, stand up, stand up, stand up. हा, what is your school name?
My school name is ZP Primary School, Ekrara.
हा, what is your teacher name?
My teacher name is Shri Giri sir.
हा, what is your principal? मुख्याध्यापक कोण आहे शाळेचे?
Shri Manorkar sir.
अरे वा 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 वा, टाळ्या वाजवायच्या नावानं. हुशार आहे मुलगी, हुशार आहे. हा, आता मी नवीन मैत्रीण बनवते. हा, माझी मैत्रीण बनशील? Second, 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 second. अरे वा रे वा रे वा रे वा रे. हा, शाबास शाबास शाबास.
हा मुलांनो, मला तुमचं आवडलं, तुमची शाळा आवडली, तुम्ही मस्त विद्यार्थी आहे आणि असेच अभ्यास करत राहा आणि तुम्ही चांगले यशस्वी व्हा. आणि आता पिंकी तुम्हाला बोलते.
हॅलो, मस्त, मला पण मजा आली.